श्री सद्गुरू चरित्र ज्ञान विवरण अध्याय अकरावा. श्री सद्गुरू नरहरी बाळचरित्र लीला वर्णन नाम. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे अवतार झाले कैसी, विस्तारोनिया अम्मासी, सांगा स्वामी कृपामूर्ती. काय हो, नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे अवतार झाले कैसी, विस्तारोनिया अम्मासी, सांगा स्वामी कृपामूर्ती. नामधारक काय म्हणत आहे सिद्धांना की पुढे अवतार कसे काय झाले हे काय करा सम स्वामी आम्हाला विस्तारून सांगा. कृपामूर्ती आम्हाला काय करा विस्तारून सांगा. सिद्ध म्हणे ऐकवत्सा, अवतार झाला श्रीपाद हर्षा, पूर्वी वृत्तांत ऐकला ऐसा, कथा सांगितली विप्रश्रियेची. सिद्ध म्हणे काय म्हणतो, सिद्ध काय म्हणतात, ऐक वत्सा, काय अवतार, अगोदर अवतार कोणता झाला, श्रीपाद श्री वल्लभांचा झाला. पूर्वी वृत्तांत ऐकलाय तू त्याच्याबद्दल, कथा सांगितली विप्रश्रियेची, काय सांगितली व कथा सांगितली, कसा श्रीपाद श्री अवतार झाला ही कथा सांगितली. शनी प्रदोषी सर्वेश्वरासी, पूजित होती श्री सद्गुरु उपदेशी, देह वासना असता तियेसी, पंचत्व पावली तयवेळी. काय झालं हो, शनी प्रदोषी सर्वेश्वरासी, काय करत होती ती जी विप्रश्रीची कथा ऐकली ती काय करत होती हो, शनी प्रदोष म्हणून काय करत होती, सद्गुरूंचंच काय करत होती, पूजा करत होती. देह वासना असता तियेसी, काय अजून काय हो, वासनेची तृप्ती झाली नसतानाच तिला काय झालं हो, पंचत्व, तिला मृत्यू आला. झाला जन्म पुढे तिसी. तिनं काय मागितलेलं होतं सद्गुरूंना, काय हो म्हटली, मला असा मूर्खपुत्र दिला, त्याच्याऐवजी मला काय तुमच्यासारखा ज्ञानी पुरुष माझ्या पोटी काय हो जन्माला यावा, असं काय हो तिनं अशा हेतूनच तिनं काय केली हो, सद्गुरूंची पूजा केली होती. तीच विप्रश्री काय झाली, मृत मरण पावली आणि पुढे तिचा काय झाला हो, जन्म झाला. झाला जन्म पुढे तिसी, कारंज नगर उत्तर देसी, वाजसनीय शाखेसी विप्रकुळी जन्मली. कारंज देशी उत्तर देशी काय हो, तिथं काय हो एका विप्रकुळाच्या घरी ती स्त्रीनं काय घेतला हो, जन्म घेतला. जातक वर्तले तियेसी, नाम अंबा भवानी ऐसी, आरोपिले स्नेहेसी, माता पितरी प्रेयसा.
काय हो तिचं नाव नामकरण विधी केला. आई वडिलांनी काय केला हो? नामकरण विधी केला आणि तिचं नाव काय ठेवलं हो? अंबा भवानी. आणि आवडीने तिचं नाव काय हो ठेवलं? आई वडिलांनी तिचं आवडीने नाव ठेवलं. वर्धता मात्या पित्या गृही वाढली कन्या अतिस्नेही, विवाह करती महोत्साही, देती विप्रासी तेची ग्रामी. त्याच ग्रामामध्ये हळूहळू कन्या काय झाली हो? मोठी झाली. आणि एक दिवस काय करतात आई वडील मुलीचं काय करून देतात हो? लग्न लावून देतात. तसंच ह्या मुलीच्या बाबतीत पण काय केलं हो? हळूहळू ती अंबाभवानी मोठी झाली आणि तिच्या आई वडिलांनी देखील गावामध्येच एक वर शोधून तिचं काय हो लग्न लावून दिलं. वर्धता माता पित्या गृही वाढली कन्या अतिस्नेही, विवाह करती महोत्साही, देती विप्रासी तेचे. अति लाडानं वाढलेली ती मुलगी आणि त्याच ग्रामामध्ये तिला काय हो अति लाडाची असल्या कारणानं त्याच ग्रामामध्ये काय ते करतात, एका एक वर शोधून तिला तिचं लग्न लावून देतात. शिवव्रती असे तो ब्राह्मण, नामतया माधव जाण, त्यासी दिली कन्यादान, अतिप्रीती करुणी. बघा शिवव्रती खूप तो ब्राह्मण, तिचा पती, त्याचं नाव काय होतं हो? माधव. तो काय होता हो? शिवव्रती असे तो ब्राह्मण, शिवव्रतात असलेला तो ब्राह्मण होता. आणि त्यालाच काय हो दिदली अंबा भवानी दिद अंबा भवानीचं लग्न त्या माधव नामक ब्राह्मणाशी काय केलं हो तिच्या आई वडिलांनी लावून दिलं. तया माधव विप्रा घरी शुभाचारे होती नारी, वासना तिची पूर्वापरी ईश्वर पूजा करीत असे. ती काय हो त्या माधवाच्या घरी पण काय करत होती हो? तिची काय होती हो? ईश्वर वर अतिप्रीती असल्या कारणानं वासना तिची पूर्वापरी ईश्वर पूजा करत करत तिचा मृत्यू झाला होता. त्यामुळं तिनं काय हो ती लग्न झाल्यावर देखील पतीच्या घरी काय करत होती हो? अखंड ईश्वर पूजा करीत होती. पूजा करी ईश्वरासी, दंपती उभय वर्ग मनोमानसी, प्रदोष पूजा अति हरसी, करती भक्ती पुरस्सर पुरस्कर. काय करायची होती? पूजा करी ईश्वरासी. दोघं पण काय हो, दोघं पण मनोमानसी काय करायचे हो? ईश्वर पूजा करायची. म्हणजे काय हो, ती दोघं पती पत्नींचं बी दोघांचंही प्रेम कुणावर होतं हो? त्या ईश्वरावरती होतं. आणि म्हणून ते काय करत होते हो? प्रदोष पूजा अति आनंदाने ती दोघं काय करायचे हो? भक्तिपूर्वक काय करायचे हो? ते प्रदोष पूजा करायचे. आता हे श्री सद्गुरू चरित्र आपण जर कथामध्ये बघितलं तर काय हो, थोडक्यात कथा सांगितलेल्या आहेत. तुम्ही बघा, थोडक्यात कथा सांगितलेल्या आहे. आता हा जर घन ग्रंथ ओळीप्रमाणे आपण काय केला हो, ओळीनुसार जर घेतला तर काय हो, खूप खोलवर काय केलेलं आहे हो, ज्ञान दिलेलं आहे. वेगळे गोष्टी रूपात वेगळं, आणि हे जे ओवीनुसार काय हो वेगळा ग्रंथ पडतोय. मग काय केलं हो त्या दोघांनी, प्रदोष पूजा कशी केली हो, मनोमानसी एकदम कसं हो, मना ए अंतर्मनाने, कारण हा पण महादेवांचा भक्त होता माधव, आणि ही पण पूर्वजन्मी काय होती हो, पूजा करत करत सद्गुरूंनाच काय मानलं तिनं, शनी प्रदोषाची पूजा, सद्गुरूंच्या चरणाची पूजा ती काय करत राहिली, करत राहिली. मंदवारी त्रयोदशीसी पूजा करीती अतिविशेषी, तव वत्सरे झाली षोडशी, अंतर्वतनी झाली ऐका. काय झालं हो? असंच पूजा करत असता असता तिला अंबाभवानी काय हो, अंबाभवानीला काय हो दिवस गेले. तृतीय मास तृतीय पंचमेशी उत्साह करती अनेक हर्षी, उत्तम डोहळे होते तियेशी ब्रह्मज्ञान बोलत असे. काय हो, आता विचार करा, ज्या व्यक्ती काय दोघ जण, एक लक्षात ठेवा, आपण काय केलं पाहिजे हो गरोदरपणात, काय केलं पाहिजे, अखंड उपासना, आपलं शु शुद्ध परंपरा जर जन्माला घालायची असेल तर काय हो केलं पाहिजे, काय हो केलं पाहिजे, तर ते बाळ गर्भात असतानाच आपण अखंड काय केलं पाहिजे हो, नामस्मरण केलं पाहिजे, उपासना केली पाहिजे. जे जे ब्रह्मज्ञान आहे ते आपण समजून घेतलं की ते बाळाला काय हो आपोआप श्रवण होतं. अशा दृष्टीने काय केलं हो, अंबा भवानी काय होती अगोदरच काय होती हो, देवा ईश्वराची पूजा अत्यंत आवडीने नेहमी करायची. आणि आता तर काय हो, बाळ काय होतं पोटामध्ये होतं, तिला कळल्यानंतर तर ते अखंड काय करा, कारण तिचं निवेदनच काय होतं हो समर्थांना, हे लक्षात घ्या. एका निवेदनासाठी तिने काय केलं हो, अंबा भवानीचं पूर्वीच्या पूर्वीच्या जन्मी काय निवेदन होतं हो, तिनं काय सद्गुरूंना मागितलेलं की तुमच्यासारखाच पुत्र व्हावा आणि त्याचं त्यानं काय करावं हो, त्याचं सगळीकडं काय व्हावं, नाव लौकिक व्हावं, असाच पुत्र माझ्या जन्म पोटी जन्माला घाला, नाहीतर हे असले मूड मतिमंद मूडमती मला पुत्र नको.
असं अंबा भवानीच्या अंतरी काय होती व वासना होती. आता ती वासनेची पूर्तता करण्यासाठी काय करावं लागलं तिला? जन्म वासना धरली तिनं, कसली धरली? उत्तमाची धरली, वासना धरली. पुनरपी जन्म, पुन्हा जर मला जन्माला घालायचं असेल तर माझ्या पोटी तुमच्यासारखा पुत्र जन्माला घाला. मागणं तर काय श्रेष्ठ मागणं आहे. मागणं ठेवलं पण कसं ठेवलं? श्रेष्ठ ठेवलं. आणि त्या आता देवाला जन्माला घालायचंय म्हटल्यानंतर आचरण पण देहांचं तसंच पाहिजे. एखादा अवतार, परमेश्वर अवतार जन्माला घालायचा आहे म्हणजे दोन्ही पती पत्नी कसे पाहिजेत हो? मंगल आचरणातच पाहिजेत. मग <clears throat> तशा पद्धतीनं अंबा भवानी आणि माधव यांचं काय होतं हो? आचरण होतं, सदा आचरण तसं होतं. नंतर नंतर काय केलं हो? तिसरा महिना झाला, पाचवा महिना झाला, उत्साह करती अनेक हर्षे आणि आनंदाने काय होते, उत्सव करायचे. डोहाळे उत्तम होती. आपल्याला डोहाळे कसले होतात माहिती आहे? उत्तम डोहाळे होती ते असे ब्रह्मज्ञान बोलत असे. अहो आईला डोहाळे कशाचे लागलेले? आईला डोहाळेच कशाचे लागलेले तर ब्रह्मज्ञान बोलायचे. म्हणजे अंबा भवानी मुखातून अखंड काय हो, ब्रह्मज्ञानाचेच तिला काय लागले होते, डोहाळे लागले होते. <coughs> मग एक विचार करा, आतमध्ये पिंडामध्ये जन्मणारा बाळ किती ब्रह्मज्ञानी असेल विचार करा. त्याला तिला डोहाळेच कशाचे लागलेले? ब्रह्मज्ञानाचे. आपल्याला कशाचे लागतात? आपल्याला कशाचे लागतात? कोणाला खायचे, कोणी माती खातंय, कोणी काय काही करतंय. म्हणजे त्याच्यावरून काय करायचा विचार करायचा की आपण जर आपल्याला संतती उत्तमाची जन्माला आपल्या पोटी घालायची असेल तर डोहाळे कसायचे लागले पाहिजेत हो? आत्मज्ञान ब्रह्मज्ञान श्रवण करण्याचे डोहाळे लागले पाहिजेत. अखंड पुस्तकं वाचली पाहिजेत, ग्रंथ वाचले पाहिजेत. हे डोहाळे काय झाले पाहिजेत हो? लागले पाहिजेत. त्यावेळेस जन्माला येणारी संतती देखील कशी असणार आहे हो? तशीच असणार आहे. त्या ब्रह्मज्ञानासारखीच ती संतती असणार आहे. मग हे कर्तव्य कुणाचं आहे? दोघा पती पत्नीचं आहे. एकानं आचरण करून पिंड निर्माण होऊ शकत नाही. ह्या दोघांचं बी, माधव आणि अंबाभवानी या दोघांचंही आचरण त्या पद्धतीने होतं. मग अंबाभवानीला डोहाळे कशाचे लागत होते हो? तिला डोहाळे ब्रह्मज्ञान, ब्रह्मज्ञानच सांगत होते सर्वांना. असले डोहाळे कोणाला लागले होते? अंबाभवानीला लागले होते.
करती उत्साह मास साती, द्विज करी सीमंती, अक्षवाने ओवाळती, आरती सुहासिनी मिळून या. आता सातव्या सातवा महिना लागल्यानंतर काय हो करतात, ओटी वगैरे भरतात, सगळेजण ओवाळतात. तसं तिचं पण काय केलं हो, ओटी भरण केलं, सगळ्या सुवासिनींनी मिळून अक्षमाने दिली, आरती केली. ऐसे क्रमिता नवमासी. काय हो, प्रत्येक दिवस कसा चालला होता हो अंबाभवानीचा आनंदात. का हो, येणारी संतती कोण होती? श्री सद्गुरू अवतार होता. आणि येणारी संतती निश्चितच काय आहे हो, ईश्वरी अवतार असल्याशिवाय असे उत्तम डोहाळे होतच नाहीत. त्या पद्धतीनं काय झालं हो, त्यांना खूप काय होते हो, आनंदात होते. असं काय हो, नवमास नऊ महिने असे गेले. प्रसूत झाली शुभ दिवशी, पुत्र झाला म्हणून हरसी, निर्भर होती माता पिता. प्रसूत झाली शुभ दिवशी. शुभ दिवशी काय झाली होती, <clears throat> बाबा तिनं बाळाला जन्म दिला आणि पुत्र संतती काय जन्माला आली, पुत्र. पुत्राला पुत्र झालेला पाहून दोघं पण आई वडील खूप काय होतात हो, आनंदित होतात. आता बघा पुढे भाग. जन्म होताची तो बाळक, ओंकार शब्द म्हणत असे अवलौकिक, पाहुनी झाले तटस्थ लोक, अभिनव म्हणोनी तये वेळी. बघा, बाळक जन्मला, जन्म होताची तो, तो, तो बाळक काय म्हणायला लागला हो, ओंकार शब्दाचं काय हो, ओंकार शब्द म्हणत असे अलौकिक. ओंकार शब्दाचं काय करायला लागला, उच्चार करायला लागला. आणि बाळ आता जन्मलेलं बाळ ओंकार म्हणतंय म्हटल्यानंतर सगळे लोक काय हो, आश्चर्यचकित होऊन पाहू लागले. आणि हे खरंच वेगळंच घडलं असं काय हो, सगळे लोक म्हणायला लागले. जातक कर्म करीतो ब्राह्मण, विप्रास देत दक्षिणादान, ज्योतिषी सांगती सुलक्षण, लग्न सत्वर पाहोनिया. आता माधव ब्राह्मण त्यांना तर खूपच आनंद झालेला. त्यांनी काय केलं हो, सगळी जे काय बाळाची क बाळा बाळ जन्मल्यानंतर जे जे काय विधी करावा लागतो ते सगळं केलं. सगळ्या ब्राह्मणांना काय दिलं हो, सर्व विप्र जे असे विप्रांशी देत दक्षिणा, सगळ्यांना काय केलं हो, दक्षिणा दान दिली. ज्योतिषी काय सांगत होते, आता मला सांगा, परब्रह्मानं जन्म घेतलाय, त्याचं ज्योतिष काय हो सांगणार कोण? अहो तोच लिहिणार आहे आणि तोच सगळं काही करणार आहे, त्याचं ज्योतिष कोण काय सांगणार आहे? मग तरी पण काय हो, आई वडिलांची वेगळीच काय असते, आशा असते. मग आई वडिलांनी काय केलं हो, ज्योतिषाला दाखवलं, सगळं लग्न सत्वर पाहून सगळं बघितलं. मग ज्योतिषी काय सांगतात बघा. सांगती ज्योतिषी त्या द्विजासी, मुहूर्त बरवा असे विशेषी, कुमार होईल कार्णिक पुरुषी, श्री सद्गुरु होईल सकळी का. काय सांगतात बघा, ज्योतिषांनी पण सांगितलं काय हो, हा काय आहे बालक, कारणी काय तरी कार्या कारण, कोणत्या तरी कारणासाठी ह्यांनी काय घेतलेला आहे, जन्म घेतलेला आहे. आणि हे काय होणार आहेत, सद्गुरू होईल सकळी का. सगळ्यांचे काय होणार आहे, ते सद्गुरू होणार आहेत. असं काय सांगितलं हो ज्योतिषांनी, भविष्य सांगितलं. याचा अनुग्रह होईल जासी, तो वंद्य होईल विश्वासी, याचे वाक्य होईल परिस, चिंतामणी याचे चरण. बघा काय ज्योतिषांनी सांगितलं, याचा अनुग्रह होईल जासी, तो वंद्य होईल विश्वासी. ज्या लोकांना ह्यांचं काय होईल, संगत लाभेल, ज्या लोकांना यांचा अनुग्रह होईल तो विश्वामध्ये काय होईल हो, वंद्य होईल. यांचे या ह्या बालकाचे वाक्य म्हणजे परिसाप्रमाणे, चिंतामणी याचे चरण. चिंतामणी सारखं काय आहे त्याचे, म्हणजे चिंतामणी दगड माहित आहे आपल्याला, हात लावला की काय होतात व मनोकामना पूर्ण होतात. तसं ह्या बालकाचं वाक्य म्हणजे काय आहे, परिसाप्रमाणे आहे. आणि चरण म्हणजे काय हो, चिंतामणीप्रमाणे आहे. अष्टही सिद्धी याचे द्वारी, ओळगत राहतील निरंतरी, नवनिधी याच्या घरी राहती ऐक द्विजोतमा. अष्टही सिद्धी याचे द्वारी काय हो, अष्टही सिद्धी काय हो, याच्या द्वारामध्ये ओळगत राहतील निरंतरी. नवनिधी याच्या घरी राहती ऐक द्विज. आता तो परब्रह्मच आहे. अष्टसिद्धी नवनिधी सगळं काय हो, नव सगळेच काय ह्याच्या घरी काय करणार आहेत, वास करणार आहेत. न होती यासी गृहिणी सुत, पूज्य होईल त्रिभुवनात, याचे दर्शन मात्रे पतित पुनीत होतील परेसा. काय हो सांगितलं ज्योतिषांनी, भविष्य काय सांगितलं की या या मुलाचं काय होणार नाही, लग्न होणार नाही, याला काय नसणार आहे, पत्नी मुलं नसणार आहेत. हा काय असणार आहे, त्रिभुवनात काय असणार आहे हो, पूज्य असणार आहे. याच्या नुसत्या दर्शनाने पतित सुद्धा काय होणार आहे, तो पावन होणार आहेत. पापी सुद्धा काय होणार आहेत, पुण्यवान होणार आहेत. होईल हा अवतार पुरुषी, आम्हा दिसत असे भरवसी, संदेह न धरावा मानसी, म्हणून करती नमस्कार. काय म्हणतात हो ज्योतिषी, हा कोणीतरी अवतार पुरुष असेल असं आम्हाला दिसतंय ह्या ज्योतिषशास्त्रामध्ये, पण तुम्ही काय करू नका, संशय धरू नका मनामध्ये. आणि ते ज्योतिषी काय करतात हो, त्या बाळकाचं चरण धरतात, चरण धरून नमस्कार करतात. म्हणती समस्त द्विजवर, सांगती जनकासी उत्तर, याचेने महादैन्य हरे, भेने न लगे कळीकाळा. सगळेजण काय म्हणतात हो, याच्यामुळे काय हो, महादैन्य सुद्धा काय होणार आहे, पळून जाणार आहे. आणि कळीकाळाला ह्याच्यासोबत ह्याच्यासोबत जो आहे त्याला काय नाही, कळीकाळाचं सुद्धा भीती नाहीये. तुमचे मनी जे जे वासना, सर्व साधेल निर्गुणा, याते करा हो जतना, निदान आले तुमचे घरा. काय म्हणतात हो, तुमच्या मनामध्ये जी जी वासना असेल ती सगळी पूर्ण होणार आहे इथं. कारण आम काय आलंय हो घरी त्यांच्या, माधव आणि अंबा भवानीच्या घरी काय आलंय, साक्षात परब्रह्मच आलेलं आहे. मग आता इथं काय हो, सगळं पूर्ण आहे. चिंतामणी इथं, परीस इथं, सगळं काय इथंच. मग जे जे काय असेल, कारण निदानच आलंय तुमच्या घरी. काय हो, कुठं मागायला जायची गरजच नाही, देणारच तुमच्या घरी आलेला आहे. ऐसे जातक वर्तवोन, सांगता झाला विद्वजन, जनक जननी संतोषन, देती दान वस्त्राभरणे. हे असलं भविष्य ऐकल्यानंतर आई वडिलांचं काय हो, अंतकरण भरून येतं ना. आपलं बाळक जर उत्तमाचं आहे, नुसतं असं भविष्य कळलं तरी काय आई वडिलांचं अंतकरण भरून येतं. मग तसं काय हो, या दोघांचं पण काय हो, अंतकरण भरून आलं. ऐसे जातक व- असं भविष्य वर्तवलं कुणी हो, ज्योतिषांनी भविष्य सांगितलं आणि सांगता झाला विद्वजन, जनक जननी संतोषन देती. आणि हे एवढा सगळं ऐकून एवढा आनंद होतो ते ह्या नवरा बायकोला. ते काय करतात हो, सगळं दान देतात, भरपूर असं काय हो, वस्त्र अलंकार सगळं दान करतात.
सांगोनी गेले ब्राह्मण स्तोम, माता पिता अति प्रेम, दृष्टी लागेल म्हणून विषम निंबू लोण ओवाळती. काय हो, आई वडील ते आई वडीलच. आई वडील काय म्हणतात हो? आता हे ब्राह्मण सांगून गेले भविष्य की हे बालक काय आहे, अवतार पुरुष आहे. मग आई वडिलांचं काय असतं हो मुलांवरती अतिप्रेम असल्या कारणाने दृष्टी म्हणजे दुष्ट लागेल म्हणून काय केलं हो, लिंबू मिरच्या ओवाळून काय करतात, टाकतात त्या बालकावरनं. कारण त्या बालकाला काय लागू नये, दुष्ट लागू नये, कोणाची दृष्ट लागू नये. अहो तो विश्वाचा काय आहे, तो विश्व निर्माण करता आहे तो, त्याला कशाची दृष्ट आली. पण हे कसं आहे हो, आई वडिलांना काय हो अतिप्रेमामुळं ते काय करतात, त्याच्यावरून ते कुणाची दृष्ट लागू नये म्हणून लिंब निंबू लोण ओवाळून टाकतात. व्यवस्था फाकली नगरात, अभिनव आजी देखिले म्हणत, उपजदा बाळ ओंकार जपत, आश्चर्य म्हणती सकळ जन. काय हो, सगळीकडं सगळ्या गावात काय हो, आता बाळ जन्मलेलं बाळ जर ओंकार म्हणत असेल तर ही स ही गोष्ट सगळ्या काय हो सगळ्या गावात पसरली की काय हो, माधव आणि अंबा भवानीच्या घरी जन्मलेलं बाळ काय हो जन्मताच काय म्हणतंय, ओंकार म्हणतंय. हे शंभर टक्के काय असणार आहे, अवतार पुरुष असणार आहे, हा देवाचा देवाचा अवतार. अशी सगळीकडं काय हो सगळीकडं हे आश्चर्य करत होते सगळे लोक, सगळ्या अख्ख्या गावात सगळीकडं काय हो लोक आश्चर्य करत होते. नगर लोक इष्ट मित्र पाहावाय येती विचित्र, दृष्टी लागेल म्हणून मात्र माता न दाखवी कवणासी. आता ही गोष्ट नुसती गावापुरती राहते का हो, नातेवाईकांच्यात सगळ्यांना सगळ्यांना माहिती पडतं की काय हो आंबा भवानीच्या घरी काय हो बालक असं जन्मले, माधव आंबा भवानीच्या घरी असं बालक जन्मले, ते काय करतंय, ओंकार शब्दाचा काय करतंय, उच्चार करतंय, म्हणजे ओंकार म्हणतंय जन्मल्या जन्मल्या. मग आता ते बाळक पाहण्यासाठी लांबून लांबून लोक यायला लागली आणि सगळे लोक येत आहेत, बरोबर आहे, परंतु दृष्टी लागेल म्हणून मात्र माता न दाखवी, माझ्या पोराला दुष्ट लागल म्हणून काय हो आई काय त्या पोराला दाखवना, कुणाला दाखवत नव्हती. माया मोहे जनक जननी बाळाशी दृष्टी लागेल म्हणून अंगारा लाविती मंत्रोनी रक्षा बांधती कृष्ण सुते. काय हो बाळाला दृष्टी लागल म्हणून काय हो करायचे आंबा आंबा भावाने काय माझ्या पोराला तर कोण दुष्ट लागल, कोणाची तरी दृष्ट लागल म्हणून काय हो करायचे त्याला, काय हो अंगारा कुठं अंगारा लावून कुठंतरी मंत्रून कोणी अंगारा दिलेला लावायची, रक्षा म्हणजे बघा ते गंडा दोरा बांधतात कुठं काय <clears throat> ते तसलं सगळं काय करायची होती अंबाभवानी आपल्या मुलासाठी काय करायची. आता राहिलेला भाग आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया.